परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. आईच्या उदरी असता फार दुःख हो मला, हो फार दुःख हो मला. यातून मजला बाहेर काढा, नाही विसरणार तुला, हो नाही विसरणार तुला. बाहेर आला बदलून गेला, बाहेर आला बदलून गेला, म्हणतो कवा कवा, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. बालपणी मी खेळ खेळलो जमून पोरे सारी, हो जमून पोरे सारी. गिल्ली दांडू आट्या पाट्या खेळ मांडला दारी, हो खेळ मांडला दारी. खेळामध्ये रंगून गेलो, खेळामध्ये रंगून गेलो, नाही आठवले तुला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. ताकद गेली, हिम्मत गेली, शरीर डुगडुग झाले, हो शरीर डुगडुग झाले. नाक डोळे गळू लागले, धडना कोणी बोले, हो धडना कोणी बोले.
परमेश्वराला हाक मारतो, परमेश्वराला हाक मारतो, लवकर नेरे मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. पूर्वजन्मीचे संत सांगती ध्यानात याला ठेवा, हो ध्यानात याला ठेवा. दास प्रभू विनंती करतो राहो तुझ्या चरणाला, हो राहो तुझ्या चरणाला. तुकड्या दास बंधू सांगते, तुकड्या दास बंधू सांगते, चुकेल चौऱ्याऐंशीच्या फेरा. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली देहाची, गाडी चालली चालली देहाची. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली देहाची, गाडी चालली चालली देहाची. ब्रह्मदेव कारागीर गाडी केली हो तयार, विष्णू स्टेशन मास्तर नीट पाहतसे कारभार.
महेश देव गार्ड यांनी झेंडी दाविली. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. यमदेवाचे चक्कर आले, त्याने तिकीट काढले. त्याचे तिकीट संपले, त्याला धरून या नेले. कर्मभोगाचे शिक्षा त्याला यमपुरी दाविली. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. जन्म गाव स्टेशन आले, सारे प्रवासी बसले. मरण गाव स्टेशन आले, काही प्रवासी उतरले. नरदेहाने या गाडीचे तिकीट काढले. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. ऐसा प्रवास आमचा सुरू आहे जन्म मरणाचा. ठेवा करा हो पुण्याचा, प्रवास होईल सुखाचा. एका जनार्दनी गाडी गीतांजली आली. गाडी चालली चालली देहाची.
गाडी चालली चालली देहाची. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची, या देहाची. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. गाडी चालली चालली देहाची. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. गाडीन बंगला शेतीवाडी, गाडीन बंगला शेतीवाडी, संगे नाही नेणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. सगळे सोयरे अति लाडके, सगळे सोयरे अति लाडके, दोन दिवस रडणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, गुरुकृपेचा उद्धार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार.